नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरेश ज्ञानोबा कुटे, अर्चना Suresh kute, यशवंत वसंत कुलकर्णी, आशिष पाटोदेकर या व इतर लोकांनी केवळ बीड जिल्हा किंवा महाराष्ट्रातीलच ठेवीदारांना फसवलंय अशातला भाग नाही. यांनी तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज किंवा the Kute ग्रुपच्या ज्या वेगवेगळ्या कंपन्या होत्या, त्यांचे जे व्हेंडर होते, त्यांचे जे सप्लायर होते, त्यांना कच्चा माल पुरवणारे किंवा त्यांच्याकडं काही माल सप्लाय करणारे जे लोक होते, उद्योजक होते, त्यांची देखील लाखो करोडो रुपयांची फसवणूक केली. पण असो, तो त्यांच्या धंद्यातला विषय आहे, त्यामुळं त्यात आम्ही फारसं आत्ता तरी बोलणार नाही. मात्र Dnyanradha multistate cooperative credit society या सोसायटीचे चेअरमन Suresh kute आणि तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज किंवा the kute group याच्या प्रमुख Archana kute यांच्या विरोधात केवळ बीड जिल्ह्यात किंवा संभाजीनगर जिल्ह्यात किंवा जालना जिल्ह्यात गुन्हे दाखल झालेले आहेत आणि ते ठेवीदारांनी दाखल केलेले आहेत अशातला भाग नाही. तर जी नुकतीच माहिती मिळालेली आहे त्यानुसार इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं 138 प्रमाणे, म्हणजे कुटेंनी त्यांच्या दंडाची रक्कम भरण्यासाठी किंवा त्यांना जी काही पॅनल्टी लावली असेल ती भरण्यासाठी जी काही चेक दिलेले आहेत इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला, ते बाउन्स झाले बॅलन्स नसल्यामुळं. त्यामुळं 138च्या 3 वेगवेगळ्या केसेस पुण्याच्या न्यायालयात दाखल केलेल्या आहेत, ज्याच्यावर सुनावणी सुरू आहे. आणि 2 केसेस या HDFC या बँकेनं केलेल्या आहेत की कुटेंनी आपली देखील म्हणजे बँकेची देखील फसवणूक केलेली आहे. आता लक्षात घ्या, जे कुठे 2 दिवसात पैसे येतील, 2 तासात पैसे येतील, संध्याकाळी पैसे येतील, दिवसा पैसे येतील, नक्कीच मी एक ना एक रुपया देणार आहे, अशा गप्पा मारतायत. पोलिसांसमोर असो, वकिलासमोर असो, जज समोर असो की ठेवीदारांसमोर, त्यांची एकच कॅसेट सुरू आहे. त्या कुटेंबद्दल किंवा त्यांच्या पैशांबद्दल अजूनही अनेक ठेवीदारांना किंवा त्यांच्या वेल विशर्सला विश्वास आहे की कुटे हे एक ना एक रुपया देतील. पण आम्ही वारंवार अनेक वेळा अनेक व्हिडिओच्या माध्यमातून हे उदाहरणासहित स्पष्ट करून दाखवलेलं आहे की कुटे हे जवळपास बँक करप्ट होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे कुटेकडं आता छदामही नाही आहे. कुटेंनी हा पैसा बिटकॉईनमध्ये घातला की इतर कुठल्या उद्योगात घातला हे त्यांचे त्यांना माहीत. काही उद्योगांची माहिती आमच्याकडे आलेली आहे, पण ती ऑथेंटिक होईपर्यंत किंवा कन्फर्म होईपर्यंत आम्ही त्यावर व्हिडिओ करणार नाही. पण एक निश्चित आहे, की कुटेंकडं सध्या पैसे नाही. जर का कुटे असं सांगतायत की मी 2000-3000 कोटी रुपयाचं माझं काम झालेलं आहे, मला 10,000 कोटी रुपये माझ्या उद्योगासाठी येणार आहेत, पुढच्या 5 वर्षात 50,000 कोटी रुपये येणार आहेत, तर त्याचा पहिला हप्ता त्यांच्या म्हणण्यानुसार ते मार्चमध्येच देणार होते. मार्च गेली, एप्रिल गेली, मे महिना गेला, अख्खा जून महिना देखील गेला आणि आता जुलै देखील संपला. तरी देखील कुटेंचं आश्वासन अद्यापही पूर्ण झालेलं नाही. त्यांच्याकडं पैसे जर का असले असते तर त्यांनी आतापर्यंत ते देऊन मोकळे झाले असते. जेलमध्ये जायची कोणत्याच माणसाला हौस नसते आणि कुटेसारख्या गडगंज संपत्ती असलेल्या किंवा नाव मोठं झालेल्या, अर्थात लक्षण खोटं हे वेगळं सांगायची गरज नाही, अशा माणसाला जेलमध्ये जायची काही हौस नसते. पण कुटेंवरती वेळ आली, कारण कुटेंकडं छदामही नाहीये. कुटेंचे सगळे खिसे रिकामे झाले. एकेकाळी 10-10, 20-20 रेंज रोवर, ऑडीसारख्या गाड्या घेऊन फिरणारा माणूस आता ऑटोरिक्षामध्ये जेल टू कोर्ट आणि कोर्ट टू जेल अशी वारी करण्याची वेळ त्याच्यावर आलेली. तर आता या सगळ्या प्रकारामध्ये आणखी भर पडलेली आहे ती इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं जेव्हा ऑक्टोबर 2023मध्ये कुटेंच्या the kute group किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज या प्रतिष्ठानवर सर्च केला किंवा छापेमारी केली, त्यानंतर त्यांनी जी काही कारवाई केली असेल त्या त्यांच्या कायद्यानुसार त्यांनी कुटेंना काही कोटी रुपयांची, काही लाख रुपयांची, काही हजार रुपयांची पेनल्टी केली असेल, दंड केला असेल. तो दंड हा व्याजासहित असेल आणि त्या दंडाच्या अगेन्स्ट कुटेंनी त्यांना त्या अमाऊंटचे चेक दिलेले असणार. मात्र हे चेक बाउन्स झालेले आहेत. म्हणजे सर्वसामान्य ठेवीदार असतील, व्हेंडर्स असतील, त्यांचे नातेवाईक असतील, कुटे परिवारातले लोक असतील, जवळचे मित्र असतील, या सगळ्यांना तर कुटेंनी फसवलंच, पण शासकीय यंत्रणेला देखील कशा पद्धतीनं फसवलंय हे आता हळूहळू उघड होऊ लागले. HDFC बँकेकडून देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात लोन घेतलं होतं किंवा वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या वेगवेगळ्या प्रतिष्ठांसाठी त्यांनी काही रक्कम बँकेकडून घेतली होती आणि त्या रकमेचा वेळेवर भरणा झाला नाही, त्यामुळं HDFC बँकेने देखील कोर्टामध्ये केस केलेली आहे. या सगळ्या केसेस आता सुरू झालेल्या आहेत आणि बीड जिल्ह्यात त्यांच्यावर जवळपास म्हणजे बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या न्यायालयाच्या अंतर्गत जवळपास 17 केसेस आहेत. या 17 केसेसमधल्या 15 केसेसमध्ये Archana kute, Suresh kute, यशवंत कुलकर्णी, आशिष पाटोदेकर, एक पडुळे नावाचा एक व्यक्ती आहे कोणीतरी, असे लोक हे यामध्ये आरोपी म्हणून त्यांच्या अगेन्स्ट गुन्हे दाखल झालेले आहेत आणि कोर्टामध्ये सध्या केस उभी आहे.
मग अशा सगळ्या प्रकारातून आता कुटे कशा पद्धतीनं बाहेर पडणार? कुटेंनी जर का इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला देखील चुना लावला असेल किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची सुद्धा जर का त्यांनी फसवणूक केली असेल, त्यांना जर का चेक दिले असतील आणि ते वेळेवर जर का चेकचं पेमेंट करू शकले नसतील, चेक बाउन्स झाले असतील, तर मग आता कुटे ठेवीदारांच्या आणि शासकीय यंत्रणांच्या कचाट्यातून स्वतःची मान कशी वाचवणार, कुठल्या पद्धतीनं कुटे हे बँक करप्ट होण्यापासून वाचणार, यासाठी त्यांच्याकडे कुठला मार्ग आहे हे ते अद्याप अवाक्षरही बोलायला तयार नाही. कुठल्याच प्रकारे चौकशीला ते प्रतिसाद देत नाहीयेत. जे काही बोलेल ते माझा वकील बोलेल. आणि आता जे ठेवीदारांसाठी आम्ही आणखी एक माहिती एक गोष्ट सांगतोय की ठेवीदारांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की कुटे आता सगळ्या केस या औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयात वर्ग कराव्यात आणि सगळ्या केस एकत्रित करून एकच खटला चालवावा अशी मागणी देखील करण्याच्या मानसिकतेत आहे. तशी कारवाई देखील पूर्ण पुढं सरकल्याची आमची माहिती आहे. असं जर का झालं तर कुटे हे अज्ञातपणे बाहेर पडू शकतात अशी देखील काही तज्ज्ञांनी आम्हाला माहिती दिली. आता असा सगळे खटले एकत्रित करून एकाच न्यायालयामध्ये एकाच ठिकाणी हे खटले चालवले जाणार का हे न्यायालयावर अवलंबून आहे. त्यांच्या सत्सद्विवेकबुद्धीला जे पटेल त्यानुसार ते निर्णय घेतील. पण आजच्या कंडिशनमध्ये कुटेंकडं एक छदामही नाहीये आणि त्याच्यामुळं कुटे हे जो भेटेल त्याला फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देण्याचं काम करतायत. कुटेंचा कॉन्फिडन्स पूर्णपणे हरवलेला आहे आणि आडातच नाहीये तर पोहऱ्यात कुठून येणार अशी परिस्थिती कुटेंच्या बाबतीत झालेली आहे. ज्या कुटेंनी सर्वसामान्य ठेवीदाराला फसवले त्याच कुटेंनी आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला, HDFC सारख्या मोठ्या बँकेला फसवले आणि आता या मोठ्या HDFC सारख्या बँका असतील किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल यांच्यासोबतच आणखी काही बँका या देखील येणाऱ्या काळात कुटेंविरोधात गुन्हे दाखल करणार आहेत अशी आमची माहिती आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.